नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या आपल्या या प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्वराज्य वार्ता Question Hour, प्रश्नांच्या माध्यमातून समकालीन चालू घडामोडींचा वेध या आपल्या डेलीच्या एपिसोडमध्ये आज आपण 28 जानेवारीचे काही प्रश्न बघणार आहोत. या प्रश्नांचा उद्देश एकंदरीतच कंबाईनची जी पूर्वपरीक्षा आहे, त्याचबरोबर राज्यसेवेची जी पूर्वपरीक्षा आहे, तर त्याच्यात साधारणपणे जे प्रश्न विचारले जाऊ शकतात तर त्यांची जास्तीत जास्त तयारी करणं आणि त्या माध्यमातून आउटपुट वाढवणं हा आहे. हे सगळे जे एपिसोड्स तुम्ही बघताय तर त्याच्या PDFs, त्याचबरोबर हँड रिटन त्याच्या काही नोट्स ज्या असतील तर त्या आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये स्वराज्य डिजिटल लायब्ररीमध्ये अवेलेबल आहेत, तिथून तुम्ही ते ॲक्सेस करू शकता. आणि त्याचबरोबर रेग्युलर बेसिसवरती आपले हे एपिसोड जे आहेत तर ते होत राहतील. एपिसोड बघत असताना तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकता, जेणेकरून तुम्हाला व्हेरीफाय करता येईल की तुम्ही वाचलेलं आहे तर ते रिकॉल होतं आहे का. दोन उद्देश आहेत, एकतर नवीन डेटा काही तुमच्या निदर्शनास येत असेल तर तो तुमच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्याचबरोबर जो जुना डेटा ऑलरेडी तुम्ही वाचलेला आहे त्याच्यावरती क्वेश्चन फॉर्म केल्यानंतर तुमचं कन्फ्युजन होत आहे का, तुमच्या सिली मिस्टेक होत आहेत का, तर त्या बघणं. सो त्या दृष्टिकोनातून थोडंसं याचा विचार करा. एक 10 ते 12 मिनिटाचे एपिसोड रोजचे आहेत, त्याच्यामध्ये 5 प्रश्न डेली बेसिसवरती आपण डिस्कस करतोय. जरी आपण 28 एप्रिलपर्यंतचा काळ किंवा 20 एप्रिलपर्यंत धरा कालखंड लक्षात घेतला किंवा त्याच्यानंतर अगदी आपली कंबाईनची पूर्वपरीक्षा होईपर्यंतचा कालखंड लक्षात घेतला तरी आपले 500-600 क्वेश्चन जे आहेत तर ते या सगळ्या ड्यू कोर्स ऑफ टाईममध्ये डिस्कस होणार आहेत. सो बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, जागतिक आनंदी देशांच्या यादीमध्ये म्हणजेच ग्लोबल हॅपीनेस इंडेक्स ज्याला आपण म्हणतो, तर त्या ग्लोबल हॅपीनेस इंडेक्समध्ये 2023 अनुसार भारत हा डॅशव्या क्रमांकावरती आहे असा प्रश्न तुम्हाला आहे. 136, 126, 137 का 127? तुम्ही तुमचं उत्तर कमेंट करू शकता. आपण प्रश्नाचं उत्तर फक्त बघत नाहीये तर प्रश्नाचं डिटेल्ड एक्सप्लेनेशन बघतोय, जेणेकरून असाच्या असा प्रश्न हा रिपीट होणार नाहीये, पण या मुद्द्यावरती जर प्रश्न आला तर तो तुमचा चुकला पण नाही पाहिजे, हा आपला याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. सो ग्लोबल हॅपीनेस इंडेक्सचा जर का विचार केला तर पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर दिसतं. बऱ्याच जणांना इथं 136 स्पॉन्टेनियस रिॲक्शन म्हणून वाटलेलं असेल तर ते का वाटलं, तर 2022 मध्ये भारत या यादीमध्ये 136व्या क्रमांकावरती होता, 2023 मध्ये मात्र भारत 126व्या क्रमांकावरती आहे. 2023चा जो ग्लोबल हॅपीनेस इंडेक्स प्रकाशित करण्यात आला तर ती त्या इंडेक्सची 11वी त्या ठिकाणी आवृत्ती होती बघा. सो 11वी आवृत्ती होती. याच्यामध्ये प्रथम 3 देशांचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये फिनलँड आहे बघा, फिनलँड आहे, त्यानंतर डेन्मार्क आहे आणि त्यानंतर आईसलँड आहे. डेन्मार्क आणि आईसलँड. फिनलँडबाबत एक गोष्ट अजून या ठिकाणी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, सलग 6 वेळा या यादीमध्ये प्रथम स्थानावरती फिनलँड हा देश ठरलेला आहे. सो मला वाटतं या मुद्द्यावरती पण प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी विचारला जाऊ शकेल. याच्यातला अजून एक मुद्दा आहे की टोटल 137 देशांची यादी होती आणि 137वा देश जो आहे तर तो अफगाणिस्तान ठरलेला आहे. 137वा कोण तर अफगाणिस्तान. सो हेही महत्त्वाचं आहे, हेही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. भारताच्या शेजारचे राष्ट्र जे आहेत तर ते ग्लोबल हॅपीनेस इंडेक्समध्ये नेहमीच चांगलं परफॉर्म करताना दिसतात. सो भारताच्या शेजारच्या राष्ट्रांचा विचार केला तर आपण पर्टिक्युलरली फक्त पाकिस्तानचा विचार करूयात. 108व्या क्रमांकावरती आहे बघा, भारतापेक्षा वरचं स्थान आहे. एवढं फक्त लक्षात ठेवलं तरी चालेल, कारण आपल्याला लॉजिक लावायचा त्या ठिकाणी प्रयत्न असतो किंवा सवय असते आणि त्याच्यामध्ये आन्सर्स आपली चुकताना दिसतात. ठीक. सो बघा, डिटेल्ड इन्फॉर्मेशन जी आहे, जिथं जिथं जेवढी जेवढी इन्फॉर्मेशन रिक्वायर्ड आहे तर ती इन्फॉर्मेशन घ्या, त्या इन्फॉर्मेशनला प्रोसेस करा, त्याच्यावरती पण प्रश्न विचारले जातील. नेक्स्ट क्वेश्चन बघा, अगेन मी म्हणेन की हा क्वेश्चन म्हणजे एक PYQच आहे, बरोबर, पण आत्ता परत चर्चेत आलेला आहे आणि याच्यावरती सातत्याने MPSCद्वारे प्रश्न विचारले जातात. असर हा शिक्षणाशी संबंधित अहवाल कोणत्या संस्थेद्वारे प्रकाशित केला जातो? आणि स्ट्रेट फॉरवर्ड डायरेक्ट आन्सर आहे प्रथम नावाची संस्था आहे. बऱ्याचदा याचं युनिसेफ किंवा नीती आयोग तुम्ही उत्तर लिहू शकाल, किंवा युनिसेफ पण एज्युकेशन किंवा चिल्ड्रनबद्दल बरंच काय काय करतं. हुरून नावाचा मुद्दा जो आहे तर तो तुम्हाला श्रीमंत लोकांची यादी, श्रीमंत लोकांच्या यादीबद्दल हुरून ग्लोबल रिच लिस्ट याच्याबद्दल तुम्ही ऐकलं असेल, त्यामुळे हुरून पण ऑप्शन तुम्हाला वाटेल. पण प्रथम नावाची एक एज्युकेशनल ऑर्गनायझेशन आहे तर त्याच्याद्वारे असर बघा, ASER, असर नावाचा अहवाल, ठीक, annual status of education report, educational outcome म्हणजे भारतातले जे पर्टिक्युलरली प्राथमिक शिक्षण वगैरे आहे तर त्याचे एज्युकेशनल आउटकम काय ते तपासलं जाते. कोविड पश्चात सरकारी प्राथमिक शिक्षणामध्ये 6% वाढ झालेली आहे असं देखील त्यांनी याच्यामध्ये यावर्षीच्या अहवालात नमूद केलेलं आहे. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. ऑक्सफॅम इंटरनॅशनलच्या सर्व्हायवल ऑफ the richest या अहवालानुसार भारतातील 1% अब्जाधीश लोकांच्या ताब्यात देशातील किती टक्के संपत्ती आहे? आता मी तुम्हाला 2020 कंबाईन पूर्व, combinegroupb पूर्व याची आठवण करून देतो, या पेपरमध्ये जायचं, या पेपरमध्ये पण अशाच प्रकारचा इनइक्वॅलिटी इंडेक्सवरती प्रश्न विचारलेला आहे. पहिला प्रश्न इथं तयार होऊ शकतो, सर्व्हायवल ऑफ the richest अहवाल कुणाद्वारे प्रकाशित केला जातो? आणि मग 1% अब्जाधीश लोकांकडे देशातली किती टक्के संपत्ती आहे? तर याचं अचूक उत्तर आहे 40% संपत्ती त्या ठिकाणी आहे. सो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची जी बैठक होते दरवर्षी कुठं होते? तर दाव्होस, स्वित्झर्लंड या ठिकाणी होते बघा. तर त्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या बैठकीमध्ये हा सर्व्हायवल ऑफ the richest नावाचा ऑक्सफॅम इंटरनॅशनलचा इनइक्वॅलिटी इंडेक्स जो आहे तर तो प्रकाशित करण्यात आला. उलटा जर का मुद्दा बघायचा म्हटला तर देशातले 50% गरीब जनतेकडे देशातली फक्त किती 3% संपत्ती आहे. सो हाही मुद्दा लक्षात ठेवा, इथं पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा देशातले 10 अब्जाधीश जे आहेत त्यांचं त्या ठिकाणी GST मधलं कंट्रीब्युशन जे आहे तर ते फक्त GST 3% भरतात, म्हणजे किंवा 3% GST मधलं त्यांचं कंट्रीब्युशन आहे. सो हाही मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. भारतात रिमिटन्स पाठवणाऱ्या देशांमध्ये सर्वाधिक वाटा खालीलपैकी कोणत्या देशाचा आहे? अमेरिका, संयुक्त अरब अमिराती, युनायटेड किंगडम का सिंगापूर? रिमिटन्सेस म्हणजे काय रे? भारतीय लोकांनी परदेशातून कमवून आणलेले उत्पन्न, परदेशातून कमावून आणलेले उत्पन्न. GDP आपण जेव्हा बघतो तेव्हा रिमिटन्सेसच्या बाबतीत विचार करतो. आपण जर पर्टिक्युलरली विचार केला तर केरळची इकॉनॉमीमध्ये बरंचसं कंट्रीब्युशन रिमिटन्सेसचं आहे, कारण मेडिकल फील्डमधले अनेक लोक केरळमधले हे फॉरेन कंट्रीजमध्ये त्या ठिकाणी आहे. एखादा व्यक्ती हा USला आहे, UKला आहे आणि तो तिथं जॉब करतोय आणि आपल्या घरच्यांना तो तिथून पैसे पाठवतोय, तर त्या केसमध्ये त्या पैशांना आपण काय म्हणणार आहे? रिमिटन्सेस असं म्हणणार आहे. ठीक, या रिमिटन्सेसमध्ये आपल्याला असं लक्षात येईल की कोविड-19च्या कालखंडामध्ये घट जी आहे तर ती 2020मध्ये कंटिन्युअसली झालेली होती. सो आता याचं प्रश्नाचं अचूक उत्तर जर का बघितलं, बघा मुद्दा कशाशी संबंधित आहे? मुद्दा हा GDPशी संबंधित आहे. म्हणजे स्टॅटिकचा सिलेबस जर का आपण बघितला तर तो GDP शी संबंधित आहे, पण डायनॅमिकवरती कसा प्रश्न विचारला जाईल याचं उत्तम उदाहरण आपण या ठिकाणी बघू शकतो. ठीक, सो याचं अचूक उत्तर आहे बघा अमेरिका. म्हणजे एकूण जो रिमिटन्सेस आला देशामध्ये तर त्याच्या 23.4% USमधनं आलाय, त्यानंतर सिक्वेन्शियली 18% UAEमधनं आलाय, 6.8% UKमधनं आलाय आणि 5.7% सिंगापूरमधून त्या ठिकाणी आलेला दिसतो. 2021-22 या आर्थिक वर्षाचा विचार करता 89,127 US dollar इतका रिमिटन्स जो आहे तर तो या एका वर्षामध्ये मिळालेला आहे आणि भारताला आत्तापर्यंत एखाद्या आर्थिक वर्षामध्ये मिळालेला हा सर्वाधिक रिमिटन्स त्या ठिकाणी आहे. ठीक, सो लक्षात ठेवा, जस्ट हे जरी लक्षात ठेवलं तरी चालेल, अमेरिका सर्वात जास्त वाटा अमेरिकेचा आहे रिमिटन्सेसमध्ये. नेक्स्ट, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने निवडलेल्या Young Global Leaders Class of 2023 चे सदस्य म्हणून खालीलपैकी कोणत्या महाराष्ट्रीयन व्यक्तीची निवड करण्यात आली? सो महाराष्ट्रीयन व्यक्ती विचारलेली आहे. ॲक्च्युली भारतातल्या 6 व्यक्तींची निवड जी आहे तर ती याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. ठीक, कुणी केलेली आहे? वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनं केलेली आहे. मग अशीच आपण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा मुद्दा बघितला तर याच्यात कोण आहे? गिरीश कुबेर, विजय केळकर, आदित्य ठाकरे, राहुल नार्वेकर. ठीक, तर याचा जर का विचार केला तर पर्याय क्रमांक 3 याचं अचूक उत्तर आहे. आदित्य ठाकरे यांची Young Global Leaders Class of 2023 मध्ये निवड त्या ठिकाणी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनं केलेली आपल्याला दिसते. स्ट्रेट फॉरवर्ड आहे, जास्त याच्यामध्ये काही एक्सप्लेनेशनचा पार्ट नाही आहे, पण लक्षात ठेवायचं आहे, बऱ्याचदा असे फसवे प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक, सो विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, इन जनरल हे होते आजचे आपले क्वेश्चन आवरमधले प्रश्न. या व्यतिरिक्त तुम्हाला काय कंटेंट अपेक्षित आहे तर ते देखील कमेंट करून सांगा. एका विद्यार्थ्यानं बॅचेसबद्दल विचारलेलं होतं, तर मुद्दामून मी बॅचेसबद्दलची इन्फॉर्मेशन जी आहे तर ती अशा व्हिडिओमधनं देत नाही, कारण आत्ता सध्या एक्झाम टाईम पिरियड चालू आहे आणि त्याच्यामध्ये मी नुसतं प्रमोशन करत बसलो तर ते संयुक्तिक राहणार नाही. पण तुम्ही आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे तर त्या टेलिग्राम चॅनलवरती या, तिथं सगळी बॅचेसची इन्फॉर्मेशन, मग ती करंट अफेअर्सची असेल किंवा त्या ठिकाणी आपली एन्व्हायरमेंट अँड इकॉलॉजीची बॅच असेल तर त्याच्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन जी आहे तर ती त्या ठिकाणी तिथं आहे, किंवा नंबर्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर त्या नंबर्स थ्रू तुम्ही स्वराज्य प्रबोधिनीला कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला इन्फॉर्मेशन जी आहे तर ती दिली जाईल. तुम्ही हा जो काही प्रतिसाद देताय आपल्या क्वेश्चन our नावाच्या सिरीजला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. ही सिरीज जी आहे तर ती कंटेंट ओरिएंटेड आणि अशाच पद्धतीनं सिरियस चालू राहील याची मात्र मी हमी या ठिकाणी देऊ इच्छितो. आपले जे वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, यूट्यूब चॅनल असेल, टेलिग्राम चॅनल असेल, फेसबुक पेज असेल, इंस्टाग्राम पेज असेल आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल ॲप्लिकेशन, तर ते त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करा आणि त्याच्या थ्रू फ्री मटेरियल जे आहे तर तेही ॲक्सेस करा. जून 2023 पासून ते 31 डिसेंबर 2023 पर्यंतच्या चालू घडामोडीच्या सगळ्या PDF ज्या आहेत या आपण तुम्हाला आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेले आहेत, त्या तिथून तुम्ही डायरेक्टली डाउनलोड करू शकता आणि त्याच्या आधारे तुम्ही अभ्यास जो आहे तर तो करू शकता. सो विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, भेटूयात अशाच पद्धतीनं उद्याच्या एपिसोडमध्ये, उद्याच्या क्वेश्चन आवरमधल्या समकालीन चालू घडामोडींच्या वेध या अंतर्गत नव्या प्रश्नांसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद. Bye bye.